डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे एकूणच काय परिस्थिती हवामानात पुढे राहील याचा अंदाज आपण घेणार आहोत आपण समोरील उपेगिरी छायाचित्रामध्ये बघतो की हे वातावरण फार काळ टिकणार नाही केवळ वातावरण निर्मिती होईल आणि हे ढगाळ वातावरण कमी होऊन जाईल कारण आता लवकरच थंडीलासुद्धा सुरुवात होणार आहे स्कायमेटने जवळपास तीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलेलं नसून एकतीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यात म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग विदर्भाचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल मात्र एकतीस तारखेपर्यंत जी एफ एस मॉडेलने पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही बंगाल जानेवारी महिन्यात बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि जनरली जानेवारी महिन्यात फार वादळी परिस्थिती नसते परंतु यावर्षी एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होताना दिसते जी किनारपट्टी भागापर्यंत पोहोचते विशाखापट्टणमपर्यंत आणि विशाखापट्टणमपर्यंत जी शिस्टम येते ती महाराष्ट्रात थोडा तरी पाऊस देऊन जाते त्यामुळे जानेवारीत पावसाची शक्यता आहे डिसेंबरच्या महिन्याच्या शेवटापर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये वादळी सिस्टम तयार होणार आहेत परंतु त्याचा भारतावर किंवा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही बंगालच्या उपसागरात एक वादळी परिस्थिती या महिन्याच्या शेवटी तयार होणार आहे त्याच वेळेस उत्तर भारतात डब्ल्यू डीही तयार होणार आहे परंतु आपण एकूणच बघितलं तर ही सिस्टम विशाखापट्टणमजवळ येऊन धडकणार आहे याचा महाराष्ट्रातील खास करून विदर्भाच्या भागामध्ये पावसाळी वातावरण निर्माण करण्यास ही सिस्टम कारणीभूत ठरेल म्हणजे जानेवारीमध्ये विदर्भात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा आता अंदाज निर्माण होतो आहे मात्र उरलेल्या डिसेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रात पावसाची शक्यता नसल्याने शेतकऱ्यांनी प्रकारे शेतीचं नियोजन करावं या मॉडेलमध्ये आपण वाऱ्यांची दिशा स्पष्टपणे उत्तरेकडून दक्षिणेला असल्याचं बघतो त्यामुळे उत्तरेकडून येत असलेल्या थंडगार वाऱ्यांमुळे भारतामध्ये थंडीचं प्रमाण वाढलं आहे वाऱ्यांच्या दिशेसंदर्भात आणि संभाव्य असलेल्या वादळी परिस्थितीसंदर्भात आपण एक धावता अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून घेणार आहोत चीनच्या समुद्रातून वेगवान वारे बंगालच्या उपसागरात येत असून ते जवळपास अरबी समुद्रापर्यंत पोहोचत आहेत त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या शेवटी एखादी वादळी सिस्टम तयार होईल असा अंदाज आहे परंतु तिचा फारसा प्रभाव तयार होणार नाही हे आपण यापूर्वी सांगितलं आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत आपण हा अंदाज बघणार आहोत कारण सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान एखादा कमीदा बंगालच्या उपसाकऱ्यात तयार होणं अपेक्षित आहे कारण त्यातूनच जानेवारी महिन्यात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते मात्र अठ्ठावीस तारखेपर्यंत कोणतीही वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात तयार होण्याची सध्या तरी शक्यता नाही जी भारतावर परिणाम करू शकेल आज पहाटे पाच वाजता नागपूर विभागात तेरा अंश सेल्शियस तापमान होतं परंतु महाराष्ट्रात इतरत्र थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे तापमान थोडं उतरलेलं आहे उद्या पुन्हा एकदा थंडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे नागपूर अकोला या भागामध्ये बारा उंश सेल्शियस तर इतर तर पंधरा अंश छत्रपती संभाजीनगरला चौदा अंश सेल्शियसपर्यंत तापमान उतरणार आहे ज्या थंडीच्या लाटेसंदर्भात आपण शेतकऱ्यांना सतर्क करतो ती थंडीची लाट वीस तारखेपासून सुरू होईल असं आपण सांगितलेलं आहे एकवीस तारखेला आपण बघतो नागपूर विभागामध्ये अकरा अंश अकोल्यामध्ये अकरा अंश छत्रपती संभाजीनगरमध्ये तेरा अंश अशा प्रकारचं तापमान बदलतं आहे या काळात आपण गोंदियातील तापमान बघितलं तर ते दहा अंशावर आहे म्हणजे सर्वाधिक थंडी ही गोंदिया जिल्ह्यामध्ये असणार आहे तीच परिस्थिती बावीस तारखेला असणार आहे थंडीच्या प्रमाणात पुढील दहा दिवसात थोडे चढउतार जरी झाले तरी कडाक्याची थंडीच महाराष्ट्रामध्ये आपल्याला संपूर्ण पुढील दहा दिवस अनुभवायला मिळणार आहे त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती खास करून नाशिक विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर ठाणे त्याचबरोबर सोलापूर सांगली कोल्हापूर या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे हे दुपारनंतर याचा प्रभाव संपणार आहे त्यामुळे या ढगाळ वातावरणामुळे थंडीवर थोडा परिणाम झाला आहे परंतु पावसाच्या स्वरूपात महाराष्ट्रामध्ये कुठेही आपल्याला आत्तापर्यंत पाऊस झाल्याची बातमी नाही कारण आपण ठामपणे केवळ ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असं सांगितलेलं आहे एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होण्याची शक्यताही वर्तवलेली आहे आपण बघतो नंदुरबार धुळे जळगाव नाशिक विभागात बावीस तारखेला आपण यापूर्वीही जोरदार ढगाळ परिस्थितीचा अंदाज वर्तवलेला आहे